आमदार चंद्रकांत रघुवंशींना विधान परिषद सदस्यत्वाचे प्रमाणपत्र प्रदान. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाली असून त्यांना सदस्यत्वाचे प्रमाणपत्र गुरुवारी देण्यात आले. शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांची विधान परिषद सदस्य म्हणून निवड झालेली आहे.
मी
मी
शांतता ठेव.
चंद्रकांत विमलताई बटेसिंग रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी दुपारी त्यांना विधिमंडळ सचिवालयातील अधिकारी जितेंद्र भोडे यांनी प्रमाणपत्र प्रदान केलं. यावेळी नंदुरबार नगर परिषदेचे माजी नगरसेवक दीपक दिघे, उद्योजक देवेंद्र जैन यांच्यासह विधिमंडळातील अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी विधिमंडळ सचिवालयातील अधिकारी जितेंद्र भोडे यांच्यासह अधिकाऱ्यांनी रघुवंशींचा सत्कार केला.